आज 31 मे म्हणजेच राजमाता अहिल्याबाई होळकर यांची जयंती. यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण आज त्यांचा जीवन प्रवास जाणूया ठळक वार्ताच्या माध्यमाने. मी सानिका, ठळक वार्तामध्ये आपले स्वागत आहे. अहिल्याबाई होळकर यांचा जन्म 31 मे 1725 रोजी जामखेड येथे चौडी गावात झाला. अहिल्याबाई यांच्या वडिलांचे नाव मानकोजी शिंदे असे होते. त्यावेळेस ते गावाचे पाटील होते. ज्या वेळेस मुलींना शिक्षणासाठी बंदी होती, त्यावेळेस मानकोजींनी अहिल्याबाईंना लिहायला आणि वाचायला शिकवले. वयाच्या 8व्या वर्षी अहिल्याबाई यांच्या जीवनात एक टर्निंग पॉइंट आला, म्हणजेच एक महत्वाचा क्षण आला, जेव्हा त्यांचं लग्न झालं. ते कोणाशी? ते म्हणजे खंडेराव होळकर यांच्याशी. खंडेराव होळकर हे सुभेदार मल्हारराव होळकर यांचे सुपुत्र होते. पासूनच कर्तबगार व चाणाक्ष असलेल्या अहिल्याबाईंनी सुभेदार मल्हारराव होळकर यांच्याकडनं राज्यकारभाराचे धडे घेतले. काही वर्षानंतर खंडेराव होळकर यांचं आकस्मिक मृत्यू झालं, परंतु पतीच्या निधनानंतर सुद्धा अहिल्याबाईंनी खचून न जाता संपूर्ण जीवन प्रजेसाठी समर्पित केलं. नंतर अहिल्याबाई यांनी अनेक मंदिरं, विहिरी, घाट आणि धर्मशाळा भारतभर सोयी सुविधांसाठी बांधल्या. अहिल्याबाई होळकर यांचं कार्य सेवा, करुणा आणि न्याय याचं प्रतीक होतं. त्यामुळेच ते अजूनही लाखो लोकांच्या मनात जागा घेतं. एकीकडे देशातील स्त्रिया बंधनात असताना अहिल्याबाई होळकर यांनी अनेक स्त्रियांना बंधनातून मुक्त केलं. अशा या अहिल्याबाई यांना यांच्या 300व्या जयंती निमित्त ठळक वार्ता करून शतशः नमन.